मोठा आहे म्हणी का?
अरे, इथे गली हमनीवाली छे. नुसता हात हात लायचा, हात तुम्ही नुसता हात लायचा.
कोण कोण काय म्हण राहायचं?
माहिती का? मारा. माहिती का?
ऐकलं का? हे अजिबात बोला नाही बरं का?
मारा नाही,
थांब थोडस.
हा?
मना भाषा आहे पैलवान.
तुला सारखा आहे का? तुला पेक्षा जरा बरं आहे.
खतरनाक आहे तो, खतरनाक आहे.
यापेक्षा वाया झाले का?
खतरनाक आहे डायरेक्ट.
ते बरं आवाज नाही.
अर्जुन.
थोडसा तुला पेक्षा थोडसा बरं आहे बुवा.
भाषा पाहुणा पटीला ना. या माले मार राहिला.
कोण काय बोलणार? हा? आई, कोण काय बोलणार? अरे कोण? अरे बंदा, अरे बंदा.
तुमना भानगडी नका करू. मना म्हणणं कसं आहे?
आते आमना पित्र जेवणार, आते मरी माय शांत वहिनी.
काय काय?
अरे, तुम्ही म्हणता गावसाठी काय नाही करा.
हा.
तुम्ही गावमा राहतात का जंगलमा राहतात?
काय?
हा, गावासाठी बी काय नाही केलं.
काय?
ते केवढं मोठं मंदिर बांधलं.
हा.
मंदिर बांधते ना, शाळा बांधते ना, हो, कॉन्क्रीट रोड बांधते ना, हो, पाणी फिल्टर मशीन टाकी दिना, गटारी बांधते ना, इकडे संडासी बांधते ना, इकडे ते मुद्रा बांधते ना.
चुप बस. बस बस ना, माता तुले मुत्र्या बांधीनात, सर्व सिमेंट तुना घरले वापरी लेले, मातना भितडा कर दिनात, वरून सिमेंटला बघा सरचिट कर दिना. लोकले सांगा पैसे पैसे मुता, लोक डायरेक्टस का उभे उभे लट मारतस, त्या पाणीना फोडसार वरला पलास्तर निघास, मागणं मातीने भितडा असं ताणी देस. ते मानत्याने आम्हाला लहान लहान पोरं आरा तारा देखतस आणि मुत्री मागी फक्क ना घेतस.
गावाची सुखसोय मी केली.
काय केलं?
रोड होते का रोड?
नाही ना.
काय नको, रोड मी बांधून दिले, बघितले का?
रस्ता बनाडले भाऊनी. धरणगाव ते सबगव्हाण काय रस्ता आहे भो. हा हा हा.
फाटापासून इकडे रोडने अशी पप्पी लिहिली हो. मायणी शपथ एवढा खड्डा.
अरे या गावाची सुखसोय मी केली, काम मी केले.
कर काय केलं?
अरे होती का आपल्या गावाला पाण्याची टाकी? ती मी बांधून दिलेली आहे.
अर्धा मालिक तडून बसला इथे काका.
अरे अरे अरे, तुमचे मीपणा घुसला. अरे जिथे मी घुसला तिथे विषय संपला. अरे पब्लिकने म्हटलं पाहिजे की जनतेने म्हटलं पाहिजे की हे काम उमेशने केले, हे काम विनोदने केलं. हा तुम्ही हे बघा, मागच्या 15 ऑगस्टला आपण एक प्रस्ताव टाकलेला होता आणि गावकरी जमली, एक ग्रामसभा घेतली आणि त्या ग्रामसभेमध्ये मी प्रस्ताव टाकला की आपल्या गावाला अमरधाम झालं पाहिजे.
बरोबर. हो. बरोबर.
आणि त्या प्रस्तावाच्या शब्दाला लोकांनी प्रतिसाद दिला की नाही?
बरोबर.
आणि आपल्या गावाजवळ अमरधाम झालं की नाही?
मग?
मग याला म्हणतात मी पणा नकोय, पण लोक म्हणता बाबा की बापूंनी बांधला नाही, मी नाही, सरकारने बांधलं, बांधून घेतलं पाहिजे.
हा. देखा, अमरधाम मंदिरे बापूनी त्या अमरधाम यंदा तुमले चटाळ नाही.
हा असं हा चालेल.
अजून कोणी काय गेलं?
हा ते काय
ए, सगळे गावाची काम का तुम्ही करेले? ते सगळे गावाची कामं म्हणता का तुम्ही टाइमवर येत नाही? दादा, तुम्ही नाचू नका. ते सगळे गावाची कामं मी करते. मी सगळे पैसे खायची कामं करता का? फुकट पगार घेता का तुम्ही?
मेमरीन ताई आहे, मेमरीन. अण्णा अरे वटा वटा कर ना कोण जे
ग्रामपंचायत सदस्य मेमरीनताई, मेमरीनताई बोल नको.
कोणी आहे? हा.
तुम्हीच करेल अक्का पुर.
तूच करेल वा अक्का.
मग.
बोल नको, बोल नको. मरी मायना लंगा खाय जायला तू. अरे तुमच्या चौकामुळे मला यंदा भाग यायचा नाही.
थांबून थांबून
मी तुमच्यासाठी काही नाही केलं.
भरपूर गेलो, भरपूर.
तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
नाही नाही.
वॉटर सप्लाय कोणामुळे?
तुझ्यामुळे, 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 अरे तुझ्यामुळे, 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 तुझ्यामुळे.
रोड रस्ते कोणामुळे? विठ्ठल मंदिर कोणामुळे? राम मंदिर कोणामुळे? तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे? पाच पाच मुलं कोणामुळे?
जरा मग एवढं नका सारा. अरे पोरं तुला मुळे आणि आम्ही का मालेगाव झालो घरात.
अरे बाबा, तुम्ही पाहिले गोरीब, मी पाहिलो श्रीमंत. तुम गोरीब, तुम्ही पाहिले गरीब, मी पाहिलो श्रीमंत. तुमच्या लग्नाला पैसा कोणी दिला?
तुम तुम तुमुळे आमुळे आपल्याला गावाची यात्रा भरवायची.
मग तुमचे लग्न कोणामुळे? बायका कोणामुळे? बाकीचं हा. हो.
हो.